ती लेख सासरी जाते लखन खवळे याच्याकडून बहिणीच्या प्रेमासाठी बक्षणार धन्यवाद आईच आईचं म्हण काय म्हणत ती माझी आई रडती पदराला धरुण माझी आई रडती पदराला धरुण अग माझी हरण चालली

ही माझी इरडती पडाला धरणा मग माझी हरे न चालली केळ पसोडुना हरग जाली केळ पसोडुना चिडती बाई उडूना हनुमान ध्रुप यांच्याकडून या गाण्यात बक्षी झाला धन्यवाद बापाचा रोड मला दिसत नाही बाप फक्त लग्न पार पाडतो शेवटपर्यंत बापाच्या डोळ्यात पाणी नसतं पण बाप कधी रडतो तो माझा बापराडतो मंडपा धरुड माझा बाप बापराडतो मांडापा धरुड अग माझ हृदय मधलं काळी एकी बक्षीस झाले धन्यवाद आणि तसेच आमचे जो होम ऑडिओ आज आपल्याला उपलब्ध झाला दा आहे त्यांचे सर्व सर्व दोन भाऊ यांच्याकडूनही बक्षीस झाले तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या भाऊचं नाव प्रत्येक जग जगता भेजेकडून आहे लेकीच्या गाण्यासाठी बक्षीस धन्यवाद आणि ह्या गाण्यातली ही लाईन पण जास्त व्हायरल झाली होती ती म्हणजे माझा भाऊ रडतो तो माझा दाऱ्या रडतो गाळ्यात पडू ना माझा भाऊ रडतो गाळ्यात पडू आग आज माझी सोन्याची भावली मला कशी सोडून सोन्याची भावली की दाबाडे हे तुझं भाव देत नाही पसासाठी झालं धडे वा तो माझा दहा द्या रडा आता गाण्याता पाडू माझी सोन्याची भावनी मला चांगली सोडून ना सोन्याची भावनी मला चांगली सोडून आमचे केल्याचे सर्व सर्व आमचे मोठे बंधू संजू भाऊ वांगर यांच्याकडून लेखीच्या गाण्यासाठी पाचशे रुग्णाचं धन्यवाद आणि इन्साला सगळ्यात जास्त व्हायरल झाली ती लाईन म्हणजे ज्याची होती त्याना आहो आहोज्याची होती त्याना चाललेली आम्ही लावलेली माया

झालं तसं सोमनाथ भाऊ औलसरेचे हनुमान ग्रुप अध्यक्ष यांच्या वतीने नाना एक गाणं परत व्हायला पाहिजे नक्की होईल आणि तसं ती चिमणी बाहेर गेल्यावर काय म्हणती माहिती का ती चिमणी जावा तिच्या सासरी जाते ती सासरी गेल्यावर काय म्हणती अग सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला आई सुखी हाय ग माझ्या भावाला अनिल भाऊ गवळी यांच्याकडून लेखीच्या गाण्यासाठी मलाच रुपयाचं तू बक्ष धन्यवाद आणि तसत। माझं नुकतंच एक नवीन लोकगीत आलंय पुन्हा एकदा कमबॅक केलाय लोक